सोलापूर गुरु आपल्यासोबत आता सोलापुरातील सुप्रसिद्ध असे रील स्टार्स आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. त्यांना रील स्टार म्हणजे जेव्हा रील बनवत असतात तेव्हा सोलापूरसाठी त्यांनी सोलापुरात त्यांना काय काय असावं जेणेकरून त्या रील्समध्ये त्यांना सोलापूरचं नावलौकिक करता यावं, यासाठी आपण रील स्टारला भेटणार आहे. मित्रा, नाव काय तुझं आणि काय सांगशील?
सोनू कतारे. सर, आम्हाला फक्त सोलापूरमध्ये स्वच्छ पाहिजे, कॉमेडी जागा, फक्त प्रँक करासाठी.
हां हां बर.
फक्त एक 2-3 व्यक्ती आम्हाला प्रँकसाठी भेटले ना, आम्ही त्यांच्यासोबत प्रँक करू शकतो.
हां बर.
एक माझे 2-3 मित्र, एक मी, अजून 2-3 आले, त्यांच्यासोबत आम्ही प्रँक करू शकतो.
हम्म.
तर फक्त एवढं म्हणणं आहे आमचं, कोणासोबत पण प्रँक केलंय ना तर फक्त त्यांनी चिडाव नाही आमच्यावर, शांततेने प्रँक करा आमच्यावर.
हां हां.
आणि स्वच्छ सोलापूर असंच कॉमेडी कॉमेडी फक्त.
कशा पद्धतीने प्रँक करता तुम्ही? विषय काय काय असतात? हां
कोण चालताना दिसलं त्याला बोलत बसायचं, कोणी आलं ते त्याला असं बघत निघायचं, सगळं प्रँक साबूत करायचं त्याला.
बर. तुमची पूर्ण टीम आहे.
हा, आमची एक 12-13 जणांची टीम आहे.
बरं, तुला काय वाटतं, आपण हे बघ, आपण सोलापुरात राहतो, सगळीकडे फिरत असतो आपण, तुम्ही रील स्टार आहात, सगळीकडे फिरता, तर सोलापुरातलं जे अस्वच्छता जे आहे, मग रस्ते आहेत, गटारी तुंबलेले आहेत, याविषयी तुला काय वाटतं?
हा हा हा, तेच बरोबर करावं. ते सगळं आपलं सोलापूरमध्ये सगळं रोड रस्ता सगळं खराब केलेला आहे सध्याला, ते पण नीट करीना.
हां बर.
गाडी कुठनं घातलं ते गाडी पण भंगार होते बिचारी, तिथनं घातलो तर.
हां हां हां.
असा खड्डे कुड्डे ते कुठं पन्न्या ते इथं कचरा कुंडी सगळं का का टाकलंय की आमचं रील्स पण पुढे जाईना सोलापूरमुळं.
हां हां. एवढा कचरा झाला, एवढा कचरा कचऱ्यात अडकलेला आहे रील्स असं म्हणायचं आहे.
असलं केलं सोलापूर, एवढा कचरा केला सोलापूर.
काय सोलापूरकर म्हणजे जेव्हा तुम्ही रील्स बनवायला जाता तेव्हा सोलापूरकर कसं रिस्पॉन्स देतात तुम्हाला?
हा, का नाही त्यांनी फॉलो लाईक्स वगैरे तेच आम्ही पुढे जातो त्याच्यामुळे.
हां हां. आणि कचऱ्यात अडकले तुमचं रील्स असं तुला वाटतं?
का करू आता, आता अडकलंय की का लाईक पडेना, फॉलोअर्स नाही, कायच नाही, निवांत बसलो.
हां बर. मग यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे तो इथला तुमचा नेता चांगला असावा.
हा, ते तर चांगला असावा, पण तो बिचाराच दिशीच ना आम्हाला कुठं आहे तर.
काय वाटतं तुला त्याबद्दल? कसा पाहिजे नेमकं? <laughs> काय वाटतं याबद्दल, काय वाटतं तुला?
<laughs> चांगला असावा नेता.
लोकांना मतदान करायचं आहे आता, लोकांनी कोणाला मतदान करावं असं तुला वाटतं?
हा, लोकांना कोणाला करावं तर लोकांची जिम्मेदारी लोकांवर पडल्या बघ.
एक रिस्पॉन्सिबिलिटी असते की एक शिकलेला उमेदवार असावा, अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे एक रील स्टार म्हणून तुम्ही काय अपील कराल लोकांना?
कोणाला द्यायचं
कोण मदत करते त्याला
प्रज्वल सांग
हां, मदत म्हणजे कसं पाहिजे तुला नेमकं एकंदरीत?
देऊ शकतो सर आपण. बरोबर, आपलं काम कोण करतात ना
हां
त्यांना.
असं चाललं.
हां, म्हणजे मदत करणारा तुम्हाला तो उमेदवार तुमचा नेता पाहिजे आहे, असा असला तर तुम्ही त्यांना मतदान करा असं तुम्ही म्हणू शकाल.
हा हा, असं
आणखी बाय काय सांगशील आता सोलापुरात एवढे कुठं कुठं म्हणून तुम्ही रील्स बनवणार आहात, कुठे जागाच नाही आहे.
असंच जागाच नाही, पण आम्हाला प्लेस भेटेना म्हणून आम्ही सिद्धेश्वर मध्ये येतो प्रँक
प्लेस पाहिजे आम्हाला.
मग इथून निवडून आलेला खासदार त्याला जाऊन तू सांगशील का त्याला आम्हाला इथे जागा पाहिजे?
करायला. आता त्याला का सांगू, ते बिचारा डायरेक्ट म्हणते तुमच्या घरी जाऊन काढा म्हणून.
असं कसं बरं, तू सोलापूरकर आहे, तुला असं कसं म्हणू शकतात तो?
आम्ही जास्त म्हणजे आम्ही प्रँक करतो, कोणाचा हे करत नाही आम्ही, फक्त प्रँक जागा कुठे भेटतो
हां बर
आता न्यू.
आम्ही प्रँक करतो असं.
बर बर. हा, तर हे होते सोलापुरातले सुप्रसिद्ध रील स्टार्स, त्यांच्या इच्छा आणि एकंदरीत अपेक्षा आपण सोलापूरकर विषयी जाणून घेतलेले. धन्यवाद.
दर्शको, 2024 लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सोलापूरचा अत्यंत महत्त्वाचा रोल असणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या वतीने आमदार प्रणिती शिंदे यांची उमेदवारी त्यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा या मतदारसंघामध्ये अगदी चुरशीची निवडणूक होणार आहे हे आता जवळजवळ निश्चित झालेलं आहे. असं असताना मात्र भाजपच्या वतीने दोन वेळेस या ठिकाणी भाजपचा खासदार असताना देखील भाजपने मात्र अजूनही सोलापूर लोकसभेमध्ये अजून उमेदवार दिलेला नाही. याकडे सोलापूरकर आता प्रतीक्षेत आहेत. एकंदरीत दोन वेळेस इथला खासदार हा भाजपचा होता, परंतु सोलापुरातील प्रलंबित प्रश्नांना हात घालण्यामध्ये अथवा इथले जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यामध्ये इथला भाजपचा उमेदवार आणि खासदार हा अयशस्वी ठरलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य सोलापूरकरांना असं वाटतं की एकंदरीतच या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात जरी BJPने उमेदवार दिला तरी तो स्थानिक असावा आणि त्याचबरोबर गेल्या दोन निवडणुकांमध्ये इथला सोलापूरकर, सर्वसामान्य सोलापूरकर, कष्टकरी, कामगार, उद्योजक या सगळ्यांनी भाजपला भरघोस असं मत दिलं आणि दोन वेळा इथला खासदार हा भाजपचा निवडून दिला. त्यांना मात्र कुठेतरी आता पश्चाताप होतोय अशी एकंदरीत परिस्थिती आपल्याला ग्राउंडवरती दिसते आहे. कारण जेव्हा आम्ही ग्राउंड रिपोर्टिंगला इथे येत आहोत, अशी एकंदरीत परिस्थिती आहे की इथला सर्वसामान्य सोलापूरकर असं म्हणतोय की आता इथला उमेदवार हा स्थानिक असावा आणि त्याला सोलापुराविषयी, त्याला तिथल्या प्रश्नांविषयी एकंदरीत जाण असावी, असा नौखा एक चांगला उमेदवार आम्हाला मिळावा अशी अपेक्षा इथले सर्वसामान्य सोलापूरकर करत आहेत. परंतु भाजप मात्र यामध्ये अयशस्वी होताना दिसत आहे. कारण अजूनही अगदी मला वाटतं लोकसभेच्या निवडणुकामध्ये जवळजवळ 70% उमेदवारांची यादी भाजपच्या वतीने देशपातळीवरती जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मात्र अजूनही सोलापूरचं नाव नाही आहे. याचाच अर्थ असा आहे की सोलापूरची लोकसभेची निवडणूक, या निवडणुकीमध्ये उमेदवार कसा असावा किंवा तो चेहरा भाजपला मिळत नाही अशी एकंदरीत परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. असं असताना देखील भाजपच्या वतीने उमेदवार कोणीही असावा, परंतु तो इथला स्थानिक असावा आणि त्याचबरोबर इथले विमानतळ आहे, रस्ते, ड्रेनेज लाईन, महानगरपालिका या सगळ्या विभागामध्ये जे काही प्रश्न प्रलंबित आहेत या सगळ्यांमध्ये इथला निवडून येणारा हा खासदार जो आहे तो या सगळ्या प्रश्नांना हात घालणारा असावा आणि त्याचबरोबर सोलापूरसाठी अत्यंत भरघोस असा निधी उपलब्ध करून देणारा खासदार असावा आणि सोलापूरला एका देश पातळीवरती उंचीवरती घेऊन जाणारा आपल्याला लोकप्रतिनिधी मिळावा अशी एकंदरीत सर्वसामान्य सोलापूरकरांची अपेक्षा आहे. आपण पाहतोय सोलापुरामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये रस्त्यांचा सर्वात मोठा प्रश्न आहे. विमानतळ होऊ घातलेला आहे आणि जिथे सिद्धेश्वराचा कारखाना जो आहे त्या कारखान्याची चिमणी पाडण्यात आली, परंतु तरी देखील 6 महिने उलटून गेले तरी देखील विमानसेवा अजून सुरू झालेली नाही. त्याचबरोबर बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, मंजूर झालेलं आहे, तरी देखील विमानसेवा सुरू होत नाही आहे. त्याचबरोबर इथले जवळजवळ 70% तरुण शिक्षणानंतर स्थलांतरित होत आहेत पुणे, मुंबई या शहरामध्ये. याच्यावरती एक वेगळं न्यूज आर्टिकल आलेलं होतं. आपल्या सर्वसामान्य सोलापूरकरांना याविषयी सगळे ज्ञात आहेत. असं असताना इथले स्थानिक प्रश्न, प्रलंबित असलेले प्रश्न या सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आणि सोलापूरला एक न्याय मिळवून देणारा खासदार आम्हाला हवा आहे, अशी एकंदरीत भूमिका सर्वसामान्य सोलापूरकरांची आहे. असं असताना आमदार प्रणिती शिंदे यांची बाजू मात्र या ठिकाणी वरचढ होताना दिसते आहे. याचं कारण असं आहे की आमदार प्रणिती शिंदे या 3 वेळा आमदार राहिलेले आहेत आणि त्यांची कार्यपद्धती ही त्यांच्या वडिलांपेक्षा वेगळी आहे. आता सर्वसामान्य सोलापूरकर प्रणिती शिंदे यांच्याकडे आशेनं बघतायत. त्यांना अपेक्षा आहे की प्रणिती शिंदे या खासदारीसाठी उभारलेले आहेत, त्यांना आपण मतदान द्यावं. पण असं असतानाच भाजपच्या वतीने मात्र कोण उमेदवार असणार याविषयी आणि या प्रश्नांकडे, या उमेदवाराकडे आता सर्वसामान्य सोलापूरकर उत्सुकतेने पाहतो आहे. भाजप आता कोणत्या उमेदवाराला या ठिकाणी संधी देणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन आदर्श कीर्तिकुमार सपल आणि अजय खंडागळे यांच्यासह मी Sumit Gadekar, Jantarajya News channel, Solapur.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.